अप्पी आमची कलेक्टर. 7 ऑगस्ट भागामध्ये मणीच्या हातात झाडू असतो. ती मस्त खुर्चीवर बसते आणि म्हणते, ही मणी काम करल, वाट बघा. तेवढ्यात दिप्या आवाज देतो, मोना. मोना म्हणते, आले आले. दिप्या जातो आणि मणीला बघतो आणि म्हणतो, मोना ह्या कोण? मोना म्हणते, अहो यांना कामाला ठेवलंय. दिप्या मणीकडं बारीक बघतो आणि म्हणतो, यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. मणी घाबरते, पण मोना म्हणते, ओ काही पण नका बोलू. तेवढ्या तासगाववरून सगळेच मंडळी येतात. अमोलची मस्ती सुरू होते. आप्पी हसत असते, पण एकदम तिचं लक्ष मणीकडं जातं आणि ती पण बारीक बघते आणि म्हणते, ह्या कोण? मोना म्हणते, ह्या आजींना कुणीच नाही, मी कामाला ठेवलं. वंस आजी घरातील सगळी कामं करणार. बापू म्हणतात, मोना याची काय गरज होती, अगं आम्ही होतो की. मोना म्हणते, बापू तुम्ही असे कितीशे कामं करता हो, सगळे कामं मलाच करावं लागतात. आप्पी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, राहू दे. अमोल चल हातपाय तोंड धुवून घे. ते तिघे निघून जातात. दिप्या म्हणतो, मोना ह्या बाईला ठेवायची काही गरज होती का? आता मोना चांगलीच तापते. बापू म्हणतात, विनयराव खूप गरम झालं, चला आपलं. अमोल जातो आणि चित्र बघत असतो. आप्पी म्हणते, अमोल अरे फ्रेश व्हायचं, बाहेरून आल्यानंतर असं बसायचं नाही, पहिले तोंड हातपाय धुवायचं. अमोल म्हणतो, मा मी बघतोय, बाबांनी गावाकडं तुमच्याबद्दल सांगितलं ना, ते चित्र बरोबर आहे का? आप्पी म्हणते, अरे देवा, अर्जुननी काय सांगितलं? तेवढ्यात अर्जुन येतो. अमोल म्हणतो, मा बाबा गावाकडे सगळे सांगत होते तुमच्या दोघांचं खूप प्रेम होतं, पण मी बघितलंच नाही, मला आता दाखवा ना. आप्पी म्हणते, अमोल. अर्जुन म्हणतो, थांब आप्पे. तो आता गुडघ्यावर आप्पीसमोर बसतो. तिचा हात पकडून अर्जुन म्हणतो, काय माझ्याबरोबर राहशील? मला तुला एक गोष्ट सांगायची. मला कायम तुझ्यामध्ये माझ्या आईची सावली दिसती. तुला अभ्यासासाठी धडपडताना बघतो ना, तेवढीच मला माझ्या घरासाठी धडपडणारी माझी आई दिसते. एका वडापावल्याच्या पोरीचा कलेक्टर होण्यापर्यंत प्रवास अवघड आहे, माहिती आहे मला. तू त्यासाठी जीव तोडून अभ्यास करती हे पण माहिती आहे. त्याच अभ्यासातला एक मिनिट काढून माझ्यावर प्रेम करशील? श्वास तू, ध्यास तू, आयुष्याची साथ तू, कोरड्या माझ्या मनावर प्रेमाची बरसात तू. आपे माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. आता अमोल टाळ्याच वाजवायला लागतो, पण आप्पी आणि अर्जुन एकमेकांमध्ये मग्न होतात. मनीवर काय कुणाचा विश्वास बसत नाही, पण मनी बोललेली असते, तुम्ही माझ्या हातचं खाऊन बघा, नंतर मला कामाला ठेवा. पण ती किचनमध्ये जाते आणि म्हणते, मला तर स्वयंपाकच येत नाही, आता काय करू मी? थांब, सगळा स्वयंपाक ना ह्या पोरीकडूनच करून घेते. तेवढ्यात मोना येते आणि म्हणते, काय हो आजी, झाला का स्वयंपाक? आजी म्हणते, पोरी मी पीठ मळत्या, तोपर्यंत तू भाजी टाक. मोना म्हणते, काय हो आजी? ती म्हणते, अगं सगळ्यांना भुका लागल्यात, लांबून आलेत. आता मोना भाजी करते आणि बाहेर जाते, पण तेवढ्यात पाणी पिण्यासाठी दिप्या किचनमध्ये येतो. पण त्याचं फक्त पाण्याचं निमित्त असतं. तो आजीकडे बघत राहतो. ती म्हणते, काय रे पोरा, काही पाहिजे का? दिप्या म्हणतो, नाही, पाणी प्यायला आलो. पण आजी, तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं. तुमचं गाव काय? तुमचं नाव काय? मनी म्हणते, अरे गावात आणि नावात काय ठेवलं? दिप्या म्हणतो, असं कसं? ज्याला कामाला ठेवलं त्याची पूर्ण माहिती नको का? मोना बाहेर येते तेव्हा बापू आणि विन्या बोलत असतात. गाववाल्याने आप्पी आणि अर्जुनचं किती स्वागत केलं आणि सगळे म्हणत होते ती एकत्र आली आणि त्यांच्या वागण्यावरून तसंच वाटत होतं. विनय म्हणतो, देवाची कृपा असेल ना आप्पी आणि अर्जुन नक्की एकत्र येणार, पण मला असं वाटतं ते एकत्र आलेत. हे सगळं मोना ऐकते आणि म्हणते, हे अजगव तर यांना जास्तच मानलंय. अर्जुन दादा आणि वंश एकत्र आल्या ना तर कसं होणार? मी रुपाली ताईंना सांगते. रुपाली स्वप्नीला म्हणते, तुमचा आवडता स्वयंपाक केला. तो म्हणतो, नाही, एवढी भूक नाही मला. ती म्हणते, काय हो, माझ्यावरचा राग नाही गेला? स्वप्नील म्हणतो, रुपाली, आपलं घर तुटतंय तुझ्यामुळे. रुपाली म्हणते, चुकलंच माझं, यापुढे मी असं नाही वागणार. तर म्हणतो, रुपाली, तू माफी मागावी अशी माझी अजिबात अपेक्षा नाही आहे. तेवढ्यात रुपालीचा फोन वाजतो. स्वप्नील बघायला जातो, पण ती मोनाचा फोन बघून त्याला म्हणते, थांबा थांबा, मी घेते हा. जेवण थंड होईल, तुम्ही हातपाय तोंड धुवून या. तो निघून जातो. रुपाली म्हणते, काय गं मोना? मोना म्हणते, रुपाली ताई, अर्जुन दादा आणि वंश गावाकडे गेले आणि एकत्र आले. रुपाली म्हणते, काय? मोना म्हणते, तुमचे सगळे डाव फसले. तुम्हाला नाही वाटत का रुपाली ताई, तुम्हाला काहीच जमलं नाही? रुपाली म्हणते, मोना, असं काही बोलायचं नाही. मोना म्हणते, मग काय बोलू? ती म्हणते, ठीक आहे, तू फोन ठेव, मी बघते. रुपाली म्हणते, ही मोना आता बोलायला लागली, पण तिचं तरी काय चुकतं? माझे सगळे डाव फेल गेले. ती आता फोन करते. दीप्या मनीची चौकशी करत असतो, तेवढ्यात फोन वाजतो. दीप्या म्हणतो, फोन कुठून वाजतोय? मनी घाबरून म्हणते, कुठं काय, कुठं काय? तर तो, नाही नाही, फोन कुठेतरी व्हायब्रेट होतोय. तो किचन वट्यावर शोधायला जातो, पण मनी पटकन फोन बंद करते. रुपाली म्हणते, आता ही पण माझा फोन बंद करायला लागली, एवढी हिंमत हिची. तेवढ्यात मोना येते आणि म्हणते, काय हो, तुम्ही माझ्या किचनमध्ये काय करताय? दीप्या म्हणतो, तुझं किचन. मोना म्हणते, मग इथलं मी सगळं बघते ना. तो म्हणतो, हो हो, तू खूप सुगरण आहे. मनी म्हणते, अगं बाई, तो माझं चौकशी करतोय, मी कुठून आले, काय आले. हे बघा, तुमचा विश्वास नसेल ना, मी जाते निघून. मोना म्हणते, नाही आजी, ओ तुम्ही जा इथून, तुम्हाला किती वेळा सांगितलं इथे यायचं नाही. तो म्हणतो, बरं बरं. तो निघून जातो. मनी म्हणते, पोरी, एवढी भाजी टाकतेस का? मोना म्हणते, काय हो आजी, मी केली नाही एक भाजी. पण मनी तेच मोना बोलते, गावाकडून आले, भूक लागली. आता मोनाचं काहीच चालत नाही आणि ती भाजी टाकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.